रात्र शांत होती, गाव झोपेत, पण एका कारच्या आत एक माणूस शांत झोपलेला नव्हता. त्यानं स्वतःच्या छातीतल्या तुफानाला थांबवण्यासाठी थेट डोक्यात गोळी झाडली. तो होता गावचा उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे. गोविंद बर्गे गावातला सरळसोट माणूस, लोकांचा लाडका नेता, हसरा, मदतीला धावणारा. पण दीड वर्षांपूर्वी त्याच्या आयुष्यात आली एक नवी ओळख, नर्तकी पूजा गायकवाड. थापडी तांडा येथील लोकनाट्य केंद्रावर तिच्या नृत्यानं त्यांना भुरळ घातली. ओळख वाढली, बोलणं झालं आणि शेवटी ते प्रेमाचं नातं बनलं. गोविंद यांच्यासाठी पूजा म्हणजे सगळं काही होतं. तिनं जे मागितलं ते त्यांनी दिलं. दागिने, महागडा मोबाईल, अगदी तिच्या नातेवाईकांच्या नावावर जमीनसुद्धा. पण हळूहळू ते नातं विषारी होत गेलं. पूजा आता फोन उचलत नव्हती, भेटत नव्हती आणि एक दिवस तिनं थेट मागणी केली, गावातील बंगला माझ्या नावावर कर आणि माझ्या भावाच्या नावावर पाच एकर शेती, नाहीतर मी तुझ्यावर गुन्हा दाखल करेन. त्या धमकीनं गोविंद हादरले. मनात नैराश्याचं वादळ उठलं. त्या प्रेमानं दिलेल्या जखमा त्यांनी कोणालाही दाखवल्या नाहीत, पण अखेरीस त्या जखमांनीच त्यांचं आयुष्य संपवलं. सप्टेंबरच्या त्या रात्री गोविंद बर्गे यांच्या कारमध्ये गोळीबाराचा आवाज झाला. पोलिसांनी दरवाजा उघडला आणि सगळं संपलं होतं. या घटनेनंतर आरोपी नर्तकी पूजा गायकवाडला अटक करण्यात आली. तिनं केलेल्या जामिनाच्या अर्जावर जिल्हा सत्र न्यायाधीश व्ही एस मलकपत्ते रेड्डी यांनी सुनावणी घेतली आणि तो फेटाळून लावला. सरकारी वकील डॉक्टर प्रदीप सिंग राजपूत यांनी न्यायालयात ठाम युक्तिवाद केला. या प्रकरणात आरोपीस जामीन दिल्यास समाजात चुकीचा संदेश जाईल, अशा घटनांमुळं इतरांना चुकीचं धैर्य मिळू शकतं. न्यायालयानं हा युक्तिवाद मान्य केला. आता पूजाला तुरुंगाबाहेर येणं लवकर शक्य दिसत नाही. या घटनेनंतर जिल्ह्यातील लोकनाट्य कला केंद्रांवर कारवाईचा धडाका लावण्यात आला. धाराशिव जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी कालिका आणि गौरी लोकनाट्य केंद्रांचे परवाने कायमस्वरूपी रद्द केले. सोलापूर धुळे मार्गालगतच्या अशा चार केंद्रांवर बंदी घालण्यात आली आहे. गोविंद बर्गे यांच्या आत्महत्येनं एक प्रश्न हवेत सोडलाय. प्रेमाच्या नावाखाली फसवणुकीचं हे नाट्य किती काळ सुरू राहणार? Bureau report, Maharashtra news twenty four.